नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांद्याची चटणी. खायला पण खूप अशी छान आणि आपल्याला तोंडी लावायला भाजी नसली तर आपण कांद्याची चटणी अशी झटपट बनवतो आणि सर्वांनाच आवडते. अशी नवीन पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे दोन कांदे घेतलेत, एक लसणाची कांदी, कढीपत्ता. आता आपण कांदे असे मस्त बारीक करून घेणार आहोत. इथे आपल्याला पाहिजे तेवढी आपण चटणी बनवू शकतोय, दोन कांद्याची, एक कांद्याची अशी. आता आपण कांदा असा मस्त बारीक करून घेऊयात. आपला कांदा इथे असा छान मस्त बारीक करून झालाय. आता आता लसूण आपण सोलून घेणार आहोत. इथे कढीपत्ता, जिरा, मोहरी, कांदा, लसूण भाजलेला, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट. एका मोठ्या बाउलमध्ये आता आपण लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेणार आहोत. जशी आपण रेसिपी बघतोय तशीच ट्रिक वापरून आपण चटणी बनवणार आहोत. आता तडका देण्यासाठी सुरुवात करूया. तेल पण छान गरम झाले. आता जिरा मोहरी टाकू. जिरा छान असा खुलला की त्यामध्ये टाकूयात लसूण. लसूण असा छान खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचा आणि आता टाकूयात कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडू द्यायचा. आता आपण देणार आहोत तडका. आता छान असा तडका द्यायचा आणि मस्त सर्व असं मिक्स करून घ्यायचं. इतकी छान अशी आपली कांद्याची चटणी होते आणि खायला पण अशी खूप छान लागते. आता आपण हे सर्व असं तडका देऊन मिक्स करून घेणार आहोत. इथे आपली अशी चटणी छान मिक्स करून झाले मस्त. ब तुम्हाला बघू शकता तुम्ही तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता आपण त्यावरती दोन ते तीन मिनिटांसाठी असं झाकण ठेवणार आहोत. इथे आपली kandyachi chatni बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.